पुरुषोत्तम जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून रस्त्यासाठी 10 लाख रुपयांची मंजुरी. शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रयत्नानं अतिट येथील सुशीलाताई परांजपे विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाला 10 लाख रुपयांचा निधी करून घेत कामाचा शुभारंभ शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पुरुषोत्तम जाधव साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेना जिल्हा संघटिका शारदाताई जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी शिवसेना खंडाळा तालुका प्रमुख भूषण शिंदे, खंडाळा तालुका सहकारी साखर कारखाना संचालक भानुदास जाधव, उपसरपंच गणेश मांढरे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश गुरव, सुनीताताई चव्हाण, माजी सरपंच निवृत्ती जाधव, चंद्रकांत जाधव पाटील, बाळासाहेब जाधव, विकास सेवा सोसायटी चेअरमन सुखदेव जाधव, शालेय समिती अध्यक्ष चंद्रकांत जाधव, नवनाथ जाधव, विकास सेवा सोसायटीचे संचालक श्रीरंग जाधव, दत्तात्रय जाधव, माजी उपसरपंच सुरेश भाऊ चव्हाण, हरिभाऊ जाधव, बाळासाहेब सुतार, किसन जाधव, सुशीलाताई परांजपे, विद्यालयाचे शिक्षक वर्ग कानडे घाडगे, युवा कार्यकर्ते सुभाष पाटील, प्रीतम जाधव, सागर जाधव, अक्षय मांढरे, स्वप्नील जाधव आदी पदाधिकारी व अतिट ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.